वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रोजंदारी मजदूर सेनेच्या वतीने बीड जिल्ह्यातील रोजंदारी कामगार मजुरांना किमान वेतन अधिनियमानुसार वेतन देण्यात यावे या मागणीसाठी कामगार नेते भाई गौतम आगळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय बीड या परिसरात रोजंदारी कामगाराच्या प्रश्नावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये रोजंदारी कामगार महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून आपला सहभाग नोंदवला. विविध घोषणा देत सदर मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे येऊन धडकला. मोर्चामधील महिलांचा आक्रोश व विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सदर मोर्चाचे नेतृत्व करणारे कामगार नेते भाई गौतम आगळे यावेळी म्हणाले की, रोजंदारी कामगारांना किमान वेतन कायद्यानुसार वेतन देण्यात यावे व सदर रोजंदारी कामगारांच्या वेतनात भ्रष्टाचार करणाऱ्या बीड जिल्ह्यातील संबंधित मुख्याधिकाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. पाहूया.
माननीय संपादक साहेब, आपल्याला माहीत आहे, मागील 6 वर्षापासून आमचा हा लढा आहे. तर माननीय जिल्हाधिकारी यांनी आम्हाला 20 तारखेला पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये 11 तारखेला आमच्या सगळ्या मागण्या ते मान्य करणार आहे. आजचं हे आंदोलन आहे, फक्त दोनच मागण्या आहेत आमच्या. दिवाळी होऊन गेली, आज पूर्ण देश या ठिकाणी अमृत महोत्सव साजरा करत आहे आणि या अमृत महोत्सव साजरा करत असताना एकीकडे आमचा सफाई कामगार जे स्वतःचं आयुष्य धोक्यात घालून या सगळ्या शहरातल्या नागरिकांच्या भल्यासाठी, आरोग्यासाठी सकाळी 6 वाजल्यापासून बाहेर पडतो आणि दुपारी 2 वाजता घरी जातो. तर अशा कामगारांना किमान वेतन आहे 18,760 रुपये, देतात फक्त 9,000 रुपये आणि महिलांना देतात फक्त 7,000 रुपये. एवढा भ्रष्ट कारभार या नगरपालिकेचा या जिल्ह्यामध्ये चालू आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की माननीय जिल्हाधिकारी, आपण या जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी आहात, आपण न्यायाधीश आहात. आपल्या दालनापुढे आम्ही 7 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2022 पर्यंत धरणे, निदर्शने आणि ठिय्या आंदोलन केलं होतं. त्याची दखल घेऊन आपण 20 तारखेला पत्र दिलं आणि सांगितलं की तुमची मिटिंग मी 11 तारखेला दुपारी 1 वाजता या बैठकीमध्ये मी तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करतो, तरी तुम्ही आपलं या ठिकाणचं आंदोलन स्थगित करून प्रशासनास सहकार्य करावं. मग असं पत्र दिल्यामुळं आम्ही 21 तारखेला आमच्या सगळ्या महिला, सगळे आमचे कामगार बांधव म्हणजे सर त्यांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे, आपण ते पत्र मिळालंय, आपण आंदोलन स्थगित करू. कारण आमचं जे काय लढा आहे हा सगळा कामगारांसाठी आहे. कामगारांचं समाधान म्हणजे आमचं समाधान आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तो लढा बंद केला. परंतु आमचा 27 डिसेंबरला नागपूर हिवाळी अधिवेशनावर हा सगळा भ्रष्टाचार असल्यामुळं आम्ही सर्व मुख्यमंत्र्यांना मागणी केली की आम्हाला आता हा कंत्राटदार नकोय, आणि महाराष्ट्र शासनाचा कायदा 1971 आणि देशाचा कायदा 1948, देशामध्ये कायदा आहे की या लोकांना किमान वेतन द्या. आपण काही नवीन मागत नाहीये. देशामधला इंटरनॅशनल लॉ सांगतोय की यांना किमान वेतन द्या. साधी मागणी आहे, सगळा लॉ आहे, घटना आहे. घटनेनं यांना आपल्या ठिकाणी या भारताच्या देशामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या देशामध्ये असा कायदा केला बाबासाहेबांनी की किमान वेतन गोरगरिबांना मिळालं पाहिजे. म्हणजे इथला लाटजी भटजी शेटजी जगला पाहिजे, तसाच इथला गोरगरीब कष्टकरी देखील जगला पाहिजे. ही भूमिका आमचे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली आणि संविधानामध्ये कशी तरतूद केली, मूलभूत अधिकार 11 ते 22 23 पर्यंत मूलभूत अधिकार दिलेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की या जिल्ह्यातले जेवढे मुख्याधिकारी आहेत, जिल्हा प्रशासन अधिकारी आहेत, यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. कारण या ठिकाणी संविधानाचा हे कायदा आहे, संविधानाने भाषा दिलेली आहे, किमान वेतन कायदा आहे, वेतन प्रदान अधिनियम आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी वारंवार बैठका घेतलेल्या आहेत, इतिवृत्त करून त्यांनी इम्प्लिमेंट करायचं तरी देखील माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या इतिवृत्ताला देखील केराची टोपी दाखवली. मग आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, साहेब इथं तुम्ही मोठे आहात का मुख्याधिकारी मोठा आहे? हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे, खरा सवाल आहे माझा. मग त्यावेळेस जिल्हाधिकारी म्हटले की सर तुमचं एक 11 तारखेला मी तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करतो. हा आपला फार मोठा विजय आहे लक्ष्मण. 11 तारखेला आपल्या मिटिंग होणार आहे, त्या मिटिंगमध्ये सगळं होणार आहे. परंतु आम्हाला आता 27 तारखेला म्हणजे आम्हाला 26ला निघायचं आहे. आमच्या घरच्या सगळ्या महिलांना रॅशन नाही आहे, जे दुकानदार आहेत ते उधारी देणं बंद केलंय, आज आम्ही उपाशी मरत आहोत. म्हणून आम्ही इथं उपाशी मरण्यापेक्षा आम्हाला शासनाचा भत्ता मिळावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी रास्ता रोको करणार आहोत. म्हणजे किमान आम्हाला आमचं तिथं ते ते सगळे जेवण प्रशासन, पोलीस प्रशासन आमच्या जेवणाची राहण्याची व्यवस्था करेल. राजकीय कधी म्हणून आम्हाला ते डांबले होतील, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. या ठिकाणी आम्ही रास्ता रोको. एकच मागणी आहे, एक तर आम्हाला वेतन द्या, नाही तर आम्हाला जेलात टाका किंवा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. यासाठी आपण हा आंदोलन माननीय संपादक साहेब आपण ठेवलेला आहे. या ठिकाणी मी इथे थांबतो आणि आपल्या रजा घेतो. धन्यवाद.